जुन्नर शहरातील खळबळजनक घटना. शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाच्या भिंतीच्या जवळच आडोशाला एक इसम अनधिकृत पद्धतीने ताडी विकताना आढळून आलेला आहे. याबद्दल सविस्तर माहिती अशी की काल संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास शिवप्रकाश जयराम कळंबे, राहणार लोणाराळी, हा गृहस्थ शंकरराव बुट्टे पाटील शाळेच्या भिंतीच्या बाजूस असलेल्या आडोशाला बिगर परवाना ताडी दारूचा साठा करून ओळखीच्या लोकांना चोरून विक्री करताना मिळून आलेला आहे. यावर जुन्नर पोलीस स्टेशन येथे 65 ई अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे व पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल पारधी हे करत आहेत. आता पाहूया यावर राज्य उत्पादन शुल्क विभाग काय कारवाई करणार. JANTA NEWS JUNNAR.